अष्टविनायकातील दुसरे क्षेत्र आहे ते म्हणजे सिद्धटेकचे भगवान सिद्धिविनायक. भगवान सिद्धिविनायकांचा हा जो विग्रह आहे, ही जी मूर्ती आहे ती एकमात्र उजव्या सोंडेची मूर्ती आहे, म्हणून या क्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवंतांचा हा विग्रह आहे तो प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी स्थापन केलेला आहे आणि या क्षेत्राला गणेश पुराणानुसार सिद्धक्षेत्र असं म्हटलं गेलं आहे. यामागची कथा अशी की योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंच्या कानातील मळापासनं मधुकैटभ या असुरांची निर्मिती झाली आणि त्या असुरांनी ब्रह्मदेवावरती हल्ला चढवला. ब्रह्मदेवांनी तेव्हा भगवान विष्णूंकडे धाव घेतली. भगवान विष्णू योगनिद्रेत होते, त्यांनी त्यांना स्तुतीने जागे केले. त्यानंतर भगवान विष्णूंनी मधुकैटभाशी घनघोर युद्ध केलं, पण काहीही केल्या मधुकैटभ मारल्या चालले नव्हते. तेव्हा भगवान विष्णू तिथून गुप्त झाले. त्यांनी भगवान शंकराकडे धाव घेतली. भगवान शंकरांनी तेव्हा भगवान विष्णूंना गजाननांचं, परब्रह्म गजाननांचं स्मरण करायला सांगितलं आणि त्यांना गणेश षडाक्षरी मंत्र दिला. भगवान विष्णू तेव्हा तिथूनही गुप्त झाले आणि दंडकारण्य इथे असलेल्या या सिद्धक्षेत्रात आले. या सिद्धटेकामध्ये भगवान विष्णूंनी घनघोर असं तप केलं. तेव्हा त्या तपाच्या फलस्वरूप तिथे परब्रह्म भगवान गजानन प्रकट झाले. भगवान गजानन भगवान विष्णूंना म्हटले की आपण आमचे स्मरण केले नव्हते म्हणून मधुकैटभ आपल्याकडनं मारल्या चालले नव्हते. आता आपण त्यांच्याशी युद्ध करा, आमच्या वरदानाने ते मारल्या जातील. आणि मग त्यानंतर भगवान विष्णूंनी मधुकैटभाशी युद्ध केलं आणि मधुकैटभाचा वध केला. तर असे हे अनन्यसाधारण महत्त्वपूर्ण असं हे सिद्धक्षेत्र आहे. भगवान विष्णूंनी या सिद्धक्षेत्रामध्ये प्रत्यक्ष भगवान गजाननांची स्वतःच्या हातून स्थापना केली. तर असे हे सिद्ध असलेले साधकांसाठी अतिशय उपकारक असलेले आणि प्रत्येकाचं मनोकामना पूर्ण करणारं सिद्धिविनायकाचं सिद्धक्षेत्र आहे. तर आपणही नक्की या क्षेत्री जा आणि भगवान सिद्धिविनायकाच्या चरणी नतमस्तक व्हा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.